हो. <laughs> अरे वा. अतुल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 12 नोव्हेंबर रोजी आज पुन्हा एकदा तुमचा अद्रकचा व्हिडिओ घेण्यासाठी आज तुमच्या शेतात आम्ही आलेलो आहोत. अतुल भाऊ, आपण DHANWANTARI कंपनीचं RPS 76, बॅक्ट्रोज किट, सॉईल गार्ड हे कोणत्या पिकासाठी वापरलं?
मी अद्रक पिकासाठी गेल्या 5 वर्षापासून वापरतो.
मागच्या 5 वर्षापासून.
हां, 2020 पासून 4-5 वर्षापासून वापरतो.
हां हां.
सॉईल गार्ड आणि RPS ना अद्रक बियाणं प्रक्रिया करून मग लागवड केली जाते.
RPS.
नंतर बॅक्टेरिया किट, परत सॉईल गार्ड सोडतो आणि प्रत्येक महिन्याला RPS सोडतो.
वा वा. RPS सोडतात आणि त्याचाच रिझल्ट म्हणून आज आपण बघू शकतो की अद्रक पीक म्हणजे या भागामध्ये जवळजवळ बऱ्याचशा लोकांचं अद्रक पूर्ण खराब झाली, सडली. पण आपली जी अद्रक आहे तिचे स्टंप जर बघितले, स्टंपही एकदम जबरदस्त या ठिकाणी दिसत आहे. पूर्ण अद्रक परिपक्व या ठिकाणी आपल्याला दिसते आणि पूर्ण टोटल म्हणजे बेड पॅक झालेले आहे असं म्हणावं लागेल. अजून याला आपण बेसल डोसमध्ये प्रोम वगैरे दिलं होतं.
हो, प्रोम दिलं होतं.
मला वाटतं हा RPS granule पण आपण त्यावेळेस दिलं होतं आणि सॉईल गार्ड आणि RPSमध्ये बेन प्रक्रिया आहे.
एकरी 3 बॅग. हो. ते सॉईल गार्डचे मी 2 डोस केले, म्हणजे नंतर पण परत RPS बरोबर सोडलं आणि बॅक्टेरियाची किट सोडली आपली.
हां हां. आणि पूर्ण प्लॉटमध्ये कुठेही या ठिकाणी सड वगैरे कुठंच दिसत नाही.
नाही, सड आटोक्यात आहे, म्हणजे नाहीच आहे.
हां, नाहीच आहे. आज आता संध्याकाळी जवळजवळ 6, 6:30 वाजता आपण हा व्हिडिओ घेतोय, पण एकदम हिरवेगारपणा या ठिकाणी दिसतोय. ही लागवड कधीची आहे अतुल भाऊ?
18 जून.
18 जूनची. आणि 18 जूनच्या मानाने इतर भागातल्या अद्रकी जर बघितल्या तर काही भागात खूप पाऊस झाला, त्याच्यामुळे अद्रक पूर्ण सडली. मात्र आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी कुठेही काही तसं दिसतंय का तुम्हाला, काही वाटतंय?
मी खोडवाला याच्यामुळं खोडवा प्लॉट आता ते खरं पटणार नाही कोणाला, पण 27 गुंठ्यामध्ये 192 क्विंटल, 27 ते 28 गुंठ्यामध्ये खोडवा पीक 192 क्विंटलचा आवरेज निघाला.
वा, 192 क्विंटलचं ॲव्हरेज काढलं होतं.
192. आणि ते आधी दिली होती तर ती 138 क्विंटल 0.75 एकरमध्ये निघली होती, 140 क्विंटल,
वा. आणि मागच्या वर्षी बेनं काय भाव दिला तुम्ही?
11,500 रुपये,
11,500 रुपये क्विंटलनी.
11,500 पूर्ण बेनं सिंदखेड राजाला दिलं होतं.
वा वा.
म्हणजे एकंदरीत धन्वंतरीचे हे प्रोडक्ट वापरून तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
समाधानी, समाधानी.
आणि
इतर शेतकऱ्यांनी पण वापरायला पाहिजे, काय अडचण नाही.
इतर जे अद्रकचे शेतकरी यांनी 100% धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरले पाहिजे. धन्यवाद.